Leela ला कळणार एजेच्या रागामागे दडलेलं प्रेम. Leela करून देणार मन्या आणि एजेची ओळख. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होते. अशातच येणाऱ्या एपिसोडचे नवीन प्रोमोज समोर आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एजे आहे तो Leela ला म्हणतो की याआधी असं कधीच झालं नाही आहे की माझी पाणीपुरी वाईट झाली असेल. माझं प्रपोर्शन्स नेहमी व्यवस्थितच असतात आणि पाणीपुरी ही माझी बेस्टच असते, पण ती तुला कशी आवडली नाही? तेव्हा Leela म्हणते की प्रत्येक वेळी परफेक्ट होऊन गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत, कधीतरी इम्परफेक्ट असताना सुद्धा गोष्टी सुंदर असतात म्हणून. आणि त्यात सुद्धा पाणीपुरीमध्ये तुम्ही ते काही प्रपोर्शन्स वगैरे आणले, त्यामुळे मला ही पाणीपुरी आवडली नाही. मला तर तीच पाणीपुरी आवडते जी आम्ही ठेल्यावर खातो, मी आणि मन्या. तेव्हा एजे म्हणतो की चल आपण ती पाणीपुरी खाऊ. तेव्हा Leela निघतच असते की एजे म्हणतो की फक्त आपण दोघं नाही तर मन्याला सुद्धा बोलव म्हणून. आता मात्र Leela ला प्रश्न पडलाय की मी मन्याला नेमकं आणणार कुठून. तर दुसरीकडे बघायला मिळतंय नवीन प्रोमोमध्ये जिथे मन्या रात्र झालेली असते तरी Leela ला भेटण्यासाठी घरी येतो. तेव्हा घरातले सगळेच बाहेर येऊन बघतात की नेमकं कोण आलंय. मन्या तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो आणि तिला म्हणतो की आपल्या दोस्तीसाठी हे खा म्हणून. एजे तिला म्हणतो की आता थंडी आहे, सर्दी होईल तुला, अजिबात आईस्क्रीम खाऊ नको. तरी Leela मन्याच्या हट्टापायी ते आईस्क्रीम खाते आणि त्यानंतर Leela ला सर्दी होते. हे बघून एजे तिला म्हणतो की मी तुला आधीच म्हणालेलो होतो की अजिबात आईस्क्रीम खाऊ नकोस, पण तुला कोणाचं काही ऐकायचंच नसतं. पण त्यानंतर सुद्धा तो तिची काळजी करताना दिसतोय. तो Leela ला स्वतःच्या हाताने सॉक्स सुद्धा घालतो आणि तिला नंतर झोपायला सांगतो. तर अशा प्रकारे एजे एकीकडे Leelaची काळजी घेतोय आणि आता एजेच्या याच रागात दडलेलं प्रेम Leela ला उमगू लागलंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Leela आणि एजेची ही गोष्ट आता नेमकी काय वळण घेणार आणि एकमेकांचं प्रेम कधी समोर येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.